पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिकरोड विभागातील नाशिकरोड उपनगर देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत दिवसा घरफोडी, रात्री घरफोडी, मोटारसायकल चोरी, सोनसाखळी चोरी, मोबाईल चोरी, सोने चांदीचे दागिने इत्यादी गुन्ह्यातील जप्त केलेला चोरीचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या प्रमुख उपस्थितीत फिर्यादी यांना मुद्देमालाचे वाटप करण्याचा कार्यक्रम राबवण्यात आला. या सदर कार्यक्रमामध्ये नाशिकरोड विभागातील पंचवीस फिर्यादींना सुमारे एकोणपन्नास लाख रुपये किमतीचा मुद्देमाल परत करण्यात आला. यावेळी मुद्देमाल परत मिळालेल्या फिर्यादींनी नाशिक पोलिसांचे कौतुक करत आभार मानले.
इन्होंने बोला वैसे उनका नाम बोला.
यहाँ काले ऐसा कोई रहता नहीं है. बोला नहीं, वो शेयर ब्रोकर है, आपके कॉलोनी में रहता है. तो हम लोग ने बोला ऐसा नाम का कोई रहता नहीं है. तो फिर हम लोग दोनों बातें कर रहे थे कि उसने इनका चेन खींच लिया और खींच के वो मोटरसाइकिल के सामने जाके बैठने लगा. हम दोनों को तब भी मालूम पड़ा कि ये ये चोर है.
इमीडिएटली पकड़ लिया ना, ये पीछे तो चोर चोर करके पीछे ये भी भाग के आए, हम भी भाग के गए, उसको पकड़ा, पकड़ के मारा, पहले मार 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 के खींच के उसको गाड़ी से गिराया गिराया तब तक हमारा नेबर साहब आ गया, नेबर वाला आके पकड़ा, तब तक वो भाग गया.
गिराया।
तब तक इमीडिएटली हम लोग इनको इन्फॉर्म किया, ये लोग आके
तो हम लोगों को गाड़ी और उसका बैग मिल गया.
ये इमीडिएटली थोड़ा टाइम के अंदर इमीडिएटली आ गया.
हाँ, इमीडिएटली आ गए.
अ, वरिष्ठ सगळे पोलीस निरीक्षक आहे, प- सपकाळ साहेब झाले, काळे साहेब झाले, क्षीरसागर सा- क्षीरसागर साहेब झाले, अ, अ, दुसरे बारी साहेब झाले. मी सगळ्यांना पहिल्यांदा स- मनापासून धन्यवाद बोलेल. मी बीजेपीची महिला आघाडीचे काम करते आणि ज्या दिवशी चोरी झाली त्यावेळेस आम्ही पोलिसांना कॉल केला, म- लगेच दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटात सपकाळ साहेब वगैरे सगळे ते आले व राऊत मॅडम पण आले. आणि जो असं सगळेजण म्हणायचे की चोरी केलेला मुद्देमाल कधी परत भेटत नाही, पण पोलिसांनी एवढं त्यांच्या जीवाची बाजी लावून किंवा ज्याप्रमाणे आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्या सगळ्या मुद्देमाल आम्हाला मिळवून दिला. म्हणजे आमच्या इथे ते दहा टक्के भेटला, अजून आमचं तीस तोळे होतं, पंधरा वीस तोळे बाकी आहे तो सोनं आणि कॅश पण बाकी आहे. पण तरी हे ब- जो बाकीचा आज जो मुद्देमाल भेटला आम्हाला चार तोळे, अ, चार लाख कॅश आणि अ, सोनं, त्याबद्दल मी पोलीस स्टेशन सगळ्या वतीने सगळ्या वरिष्ठांचे अ, आभार मानते.
याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
आज नाशिकरोड पोलीस स्टेशनमध्ये नाशिकरोड तसेच देवळाली कॅम्प तसेच उपनगर या तीनही पोलीस स्टेशन हद्दीमधील जे काही रिटर्न ऑफ प्रॉपर्टी, म्हणजे ज्याच्यामध्ये आम्ही फिर्यादीला मुद्देमाल परत करण्याचा ड्राईव्ह त्या ठिकाणी घेण्यात आला, त्याच्यामध्ये एकूण पंचवीस गुन्ह्यांमध्ये मिळून एकूण एकोणपन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो त्या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात अ, वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडीचे म्हणा किंवा चोरीचे म्हणा, त्याच्यामध्ये मालमत्तेविरुद्धचे वेगवेगळे गुन्हे आणि विशेषतः त्याच्यामध्ये काही वाहन चोरीचे देखील गुन्हे होते, मोटरसायकलचे होते, रिक्षाचे होते, असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होते. आणि त्या गुन्ह्यांची उकल करून मग काही ठिकाणी स्थानिक पोलीस असतील, काही ठिकाणी क्राईम ब्रांच युनिट्स असतील, यांनी त्या गुन्ह्याची उकल केलेली होती आणि त्याच्या अनुषंगानं जो काही मुद्देमाल रिकव्हर झालेला होता तो मुद्देमाल आज फिर्यादींना परत देण्याचा ड्राईव्ह त्या ठिकाणी आयोजित केलेला होता.
अ, सदर ड्राईव्ह आमचे अ, नाशिक रोडचे एसीपी सचिन बारी यांच्या नेतृत्वाखाली आमचे तीनही इन्चार्ज या ठिकाणी आहेत. शिरसाट साहेब आहेत, सपकाळे साहेब आहेत आणि अ, देशमुख साहेब आहेत आणि आमचे क्राईम पी आय देखील या ठिकाणी आहेत. हे सर्व इन्चार्ज आणि त्यांची सर्व डीबी आणि इतर सर्व टीम यांनी ही कामगिरी केलेली आहे. सदरच्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचे कौतुक करतो आणि भविष्यात देखील अशीच कामगिरी त्यांनी करावी अशी आशा व्यक्त करतो.
सदरचे कार्यक्रम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या उपस्थितीत नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मुद्देमाल कारकून ग्रेड पोलीस उपनिरीक्षक विलास कोटमे, पोलीस हवालदार विष्णू गोसावी तसेच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, मुद्देमाल कारकून पोलीस हवालदार साळवे आणि देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, मुद्देमाल कारकून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बागुल यांनी यशस्वीरित्या पार पडला. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.